अरे गाईज दूध बघा, दूध बघा, दूध बघा, पाण्यात किती दूध आले. पाण्यातनं दूध सांडले एकदम, बघा किती दूध आहे आयुष्यपत. आणि ब्लँकेट बघायला. So hello guys, welcome, good morning and कसं काय काय खातेस? मला पण दे, लवकर दे, पाणी सुटायला लागले तोंडाला. आज आम्ही टेरेस धुणार आहे, त्यासाठी थोडी माती होती झाडून काढली. विहान पण आमच्यासोबत आले, मम्मी आहे, पाईप आणल्यावर. हे बघा आता हे पूर्ण टेरेस पूर्ण माती माती झाले ना, त्याला धुवायचं आहे. हा विहान पण तिथल्या मात्या सगळ्या आणून इथं टाकल्या. इथलं गोळा करून पहिला बाहेर टाकलं तिकडंच. आता हे सगळं वॉश करणार आहे. पाणी ह्या पाईपातनं बाहेर जाते, पाईप इथं परत येते, बाकीचं मग बाल्टीनं. इथे विहान बघा पाण्यात खेळायला. विहान इकडे बघ. ए मज्जा येणार आहे विहानला. आता विहानची मज्जा बघा गाईस. इथे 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 हे बघा गाईस कसं झालंय. ए इकडे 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 ए इकडे बघू, वल्ल झाले. अरे अरे, छान आंघोळ झाली. बाबा दीदी आता का होणार आहे बघितलं व्हिडिओ. हा दीदी सिया बघितल्या. ए सिया दीदी त्याला लय मजा यायला लागल्या बघा गाईस पाण्यात खेळायला. इकडे बघ, वर वर बघ की. अरे गाईस दूध बघा, दूध बघा, दूध बघा, पाण्यात किती दूध आले. पाण्यातनं दूध सांडले एकदम, बघा किती दूध आहे आयुष्यपत. अरे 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 तिकडं सगळं दूध यायला लागलं, एवढं दूध आहे. <laughs> तर काय हे दूध नाही आहे, हे आहे ह्या नारळाच्या ह्याच्यावरचं ते किड पांढरे नसतात का, त्यांनी मावा म्हणतात, मावा. गुटखा मावाला गुटखा नाही, मावा झाडातला मावा. मग ते सगळं धुवून लावलं मम्मी. आता सगळं दूधच वाटायला लागले बघा. हे बघा हे पाणी बारीक केलं की हो, हे काय एवढं फोर्स होतं. थांब चालू आहे सर. हे बघा झोपले. I I ये कुठं कुठं पळालाय कॅन्सर तुला घे भरून बस.
हे घे आहे ना, हे आडवं आडवं, हे बघ काळं, हे बघ बघ हातान बघ.
इकडची बाजू राहिली
कपडा धु पहिला, कपडा धुतल्याशिवाय ते निघत नाही, मग कपड्याचंच लागतं. टाक, कपड्याचं लागतं बघ. आता हातान चोळायचे, कपडा लागत नाही हातांना.
नाही, कपडा विथ पाणी लागते मग ते निघते, नाही वाळते लगेच.
हा मग पाणी तर लागतेच की. तीन पट्ट्या चोळल्या का नाही मग पा एक मग्गा वाटायचा. हो, हे सगळं असं ना धूळ बसलेली असते.
बंद करते.
सो गाईज, आता मम्मीने आम्हाला वाढले बघा इथं जेवण. आज मस्तपैकी काय काय जेवणामध्ये दिले मम्मीने, पूर्ण सजवून ताट दिले. इथं अतुल पण बसलाय जेवायला, इथं विहान पण बसलाय जेवायला. सो या काय जेवायला, शेतातली पालक आहे ही आणि शेतातला मुळा. आता आम्ही पान मसाला खाल्ला, त्याच्यावर गार पाणी पाणी पिलं, एकदम गाळा गार झाला. सो चला आम्ही जातो आता. आज शूट काय नाही, आज आता जरा बाहेर चाललोय मार्केटला. तर काय आता आम्ही आलतो डीमार्टमध्ये. हे बघा बॅट घ्यायला मच्छरची आणि ब्लँकेट बघायला. आम्ही सियाला घेऊन आलोय. सिया आली, आता जातो की तर हे ठेव वर तिकडं. हे बॅट आणली आणि साबण आणली. डीमार्टमध्ये एवढंच खरेदी केली. आज आम्ही गेलो होतो मार्केटला आणि बँकेत गेलो तर बँकेतच अडकलो गर्दीत, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर येताच आलं नाही आणि ब्लॉक पण काही झाला नाही. सो आता आम्ही आलो घरी आणि येताना आम्ही खारी घेऊन आलो, कारण की भूक लागली, आम्ही काहीच खाल्लो नाही. गर्दी असल्यामुळे तिथं आता थांबलो, अडकलो. आणि तर मम्मी सुरू आहे भाजी निवडायची शेतातली. तर चहा पिऊया. सो चहा आता गरम गरम केलाय, चहा खारी खातो चला. सो गाईज, तर बघितलं आता देवाचे जत्रा वगैरे आहे, चिंचणीला वगैरे जायचं, त्यामुळे घरात सगळं स्वच्छता सुरू होती. दोन दिवस आधी स्वच्छता केली, त्याच्यानंतर आता तुम्ही बघितला वर आम्ही जाऊन टेरेस धुवून आलो. आता अंथरूण हळूहळू एक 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 धुवायला सुरू आहे. म्हणजे कसं पूर्ण घर क्लीन झालं, मग देवाला जायचं, देवदर्शन करून येऊन मग आपलं रेग्युलर आपलं, त्यासाठी सगळी घरात स्वच्छता ते सुरू आहे आपल्या देवदर्शनाला जायसाठी. सो सगळ्यांचं सुरू असेल स्वच्छता, चिंचणीला जायचं म्हणल्यावर सगळीजण घर वगैरे स्वच्छ करायला लागतात है ना, देवस्थानला जायचं असेल तर. सो आम्ही टेरेस धुतलं, विहानची मजा आली. सिया स्कूलला गेल्या त्यामुळे सिया मिस केली ते ना. हा विहान बघितला तुम्ही किती मजा मस्ती केला वर. सो काय आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय.